नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami Shree या यूट्यूब चॅनलवर मी आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, दक्षिण कोकणमध्ये बारापात संप्रदाय अर्थात देवराहाटी फार प्रचलित आहे. इथल्या कोकणामधील लोकांची देवराहाटी यावर फार मोठी श्रद्धा आहे. सर्व गावांमध्ये देवराहाटी अर्थात बारापात संप्रदायाचे विविध उत्सव वेगवेगळ्या चालीरीतीने संपन्न होत असतात आणि या उत्सवामध्ये कोकणी माणूस फार मोठ्या श्रद्धेने सहभाग घेत असतो. असाच या देवराहाटीमध्ये काही गावांमध्ये श्रीदेव रवळनाथ ही देवता प्रमुख स्थानी आहे आणि या श्रीदेव रवळनाथाबद्दल आपण थोडीशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
श्रीदेव रवळनाथ ही दक्षिण कोकणची वैशिष्ट्यपूर्ण देवता आहे. श्रीदेव रवळनाथ संरक्षक देवता आहे. आपत्ती, जादूटोणा, सर्पदंश यापासून देव संरक्षण करतो. शिवाच्या संरक्षण पैलूशी ही देवता संबंधित आहे. अष्टभैरवांपैकीही ही एक देवता मानली जाते. रवळनाथ हा शब्द राहुल भद्र या शब्दापासून आलेला आहे. मूळ स्थान तामिळनाडू येथील इरावलनाथ असे संबोधले जाते. रवळनाथ शिवाच्या भिक्षामूर्ती पैलूशी जोडलेला आहे. रवळनाथ हा शिवाच्या तीनशे गणांपैकी एक मानला जातो. रवळनाथाच्या विधिवत उपासनेवर नाथ संप्रदायाचा प्रभाव आहे. काही लोक कोल्हापूरच्या ज्योतिबाला सुद्धा काही भाविक रवळनाथ असे मानतात. रवळनाथाचं स्वरूप असे आहे. रवळनाथ देवाचा डावा पाय किंचित वाकलेला आहे. देव उभा आहे आणि तो चतुर्भुज आहे. उजव्या हातात तलवार म्हणजेच खडग आहे. डाव्या हातात पानपात्र, एक उजव्या हातात त्रिशूळ तर डाव्या हातात डमरू आहे आणि त्याने डोक्यावर मुकुट परिधान केलेला आहे आणि तो कवटीची माळा घालतो. तो सफेद रंगाचे वस्त्र परिधान करतो. देवाला मिशी आहे. देवाच्या काही पाषाणावर परिचर म्हणून एक महिला तर काही ठिक पाषाणांवर दोन परिचारक दिसतात.
घोड्याचे चित्रण मुख्यतः त्याचे आरोहण म्हणून केले जाते. अशा गावांमध्ये देवाच्या समोर घोड्यावर बसू नये असा प्रघात आहे. रवळनाथ देवाची पत्नी पावणाई असे काही ठिकाणी मानले जाते, तर काही ठिकाणी रवळनाथ देव हा ब्रह्मचारी आहे असा सुद्धा समज आहे. आता देवाची उपासना कशी करावी? रवळनाथ देवाची रोज पूजा करणे व अखंड नंदादीप तेवत ठेवणे या देवाला फार प्रिय आहे. रवळनाथ देवाची पूजा सामूहिक पद्धतीने केल्यास तो अधिक प्रसन्न होतो. रवळनाथ देवास कीर्तन, भजन, आरती प्रिय आहे. अभिषेक, धूपदीप, मंत्रोच्चारण देवाला फार आवडतात. संकटातून मुक्ती, विषबाधेतून मुक्ती, वाईट शक्तीची पराभूत करणारा असा हा देव आहे. देवाच्या अस्तित्वाने आध्यात्मिक आणि मानसिक आधार मिळतो. रवळनाथ देवाच्या उपासकाने भांडखोर, चिडखोर असू नये. अतिशय शांत व सर्वांना समान वागणूक देणारा असावा, तरच ही देवता सुप्रसन्न होते. रवळनाथ देवाचा अवसर हा बऱ्याच गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. रवळनाथाचा अवसर ज्या व्यक्तीवर संचार करतो ती व्यक्ती अतिशय शांत, नम्र, मनमिळावू स्वभावाची असावी. या व्यक्तीने कुणाच्याही अपमान करू नये, सर्वांबरोबर प्रेमाने वागावे. तसेच प्राणीहत्या या व्यक्तीने करणे मज्जाव आहे. पाळणूक तर अतिशय महत्त्वाची असते. पाळणूक म्हणजे निदान सोमवार, गुरुवार, शनिवार, एकादशी आणि संकष्टी या दिवशी मांसाहार करू नये. रवळनाथाचा तरंग असतो. जी व्यक्ती हा तरंग घेते त्याने ही बंधने पाळली पाहिजेत, कारण रवळनाथ देव तरंग याचा जो मुखवटा आहे तो हाताचा पंजा किंवा पंचननचे प्रतीक आहे. लिंग, लंगल, लंगुल यापासून तरंगाची इति ख्याती आहे. संचार असलेल्या व्यक्तीकडून अशा प्रकारची पाळणूक किंवा वागणूक नसेल तर रवळनाथ देव पूर्ण तत्वामध्ये उभा राहत नाही. अशावेळी रवळनाथाचा पूर्वस किंवा अबायत संचार त्या व्यक्तीवर करतात. साधारण एकशे एकोणचाळीस रवळनाथाची देवाची पाषाणे दक्षिण कोकणात आढळतात. रवळनाथ मंदिर मुख्यतः दोनशे अकरा आहेत. बारा पाचाचे एक गणित करायचे मुख्य सामर्थ्य हे श्रीदेव रवळनाथाकडे आहे. म्हणून तर रवळनाथा देवाला बऱ्याच गावामध्ये मुख्य देवता मानली गेली आहे. श्रीदेव रवळनाथाचा कृपा आशीर्वाद आपणा सर्वांना लाभो ही सदिच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.